इचलकरंजी टेम्पो चालक संघटनेच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांना निवेदन. तीन चाकी पॅसेंजर रिक्षामधून होत असणाऱ्या बेकायदेशीर मालवाहतूक बंद करण्यात यावी. तसेच ज्या तीन चाकी रिक्षा यांचे इन्शुरन्स, रिपासिंग तसेच ज्यांच्याकडे बॅच बिला नाही अशा वाहन चालकांवर कार्यवाही करण्यात यावी, अशा स्वरूपाचे आज इचलकरंजी टेम्पो चालक संघटनेच्या वतीने RTO विभाग यांना निवेदन देण्यात आले. इचलकरंजी शहर तथा परिसरात बेकायदेशीररित्या फिरत असणाऱ्या तीन चाकी रिक्षाचा धुमाकूळ चाललेला दिसून येत आहे. या रिक्षामधून भाजीपाल्यांचा, कारखानदारांचे तागे तसेच इतर साहित्यांचे मालवाहतूक करण्याचा प्रकार हा उघडपणे सुरू असलेला आहे. यामुळे मालवाहतूक करणाऱ्या टेम्पो चालक यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाडच कोसळलेली दिसून येत आहे. शहरात तथा परिसरात जवळपास सर्वच मालवाहतूक करणारे टेम्पोधारक हे वर्षाला आपल्या गाडीचे रिपासिंग, इन्शुरन्स, पर्यावरण कर भरून शासनाच्या नियमाप्रमाणे वाहतूक करून आपला उदरनिर्वाह करत असतात. परंतु सध्या सुरू असलेल्या तीन चाकी रिक्षामधील वाहतुकीमुळे या व्यवसायावर मंदीचे सावट पसरलेले दिसून येत आहे. या बेकायदेशीरपणे मालवाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर कार्यवाही न झाल्यास उपप्रादेशिक परिवहन कार्यालय या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू. तसेच इथून पुढे शहरातील एकही मालवाहतूक करणारे टेम्पोधारक आपल्या गाडीचा इन्शुरन्स, रिपासिंग, पर्यावरण व PU शिखर भरला जाणार नाही, असे आवाहन इचलकरंजी टेम्पो चालक संघटनेचे अध्यक्ष सहदेव कांदे यांनी RTO अधिकारी यांना दिलेलं आहे. यावेळी RTO अधिकारी यांनी आम्ही याकडे त्वरित लक्ष देऊन सदरच्या मालवाहतूक करणाऱ्या तसेच नियमांचे उल्लंघन करून विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सर्वच रक्षण वर कार्यवाही करून असे आश्वासन इचलकरंजी टेम्पो चालक संघटनेचे अध्यक्ष तथा सर्व सदस्य यांनी दिलेले आहे. यावेळी इचलकरंजी टेम्पो चालक संघटनेचे अध्यक्ष सहदेव कांदे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील गणपती शिंदे, अजित मोरे, संदीप कांबळे, ओमकार जावीर, रवी गाडेकर, गणेश कांबळे, ओमकार केंगार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महादेव गायकवाड,
जनसामान्यांचा प्रहार न्यूज सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागराज हजारे.